महिना मोठा शुभयोगांचा, धनलाभासह धनसंचयाचा. आयुष्यात चढउतार हे येतच असतात, मात्र आपण हसत राहावं, कारण हसत राहिलं की दुःखाची भीती कमी होते किंवा दुःखाचा त्रास कमी होतो. आपण हसत राहिलं तर आपल्या सोबतचे देखील आनंदी राहतात आणि आयुष्य सुखमय होतं. ही बाब मकर राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तुमच्यासाठी शनिदेवांच्या साडेसातीचा हा शेवटचा टप्पा सुरू आहे. लवकरच म्हणजे येत्या मार्च महिन्यात तुमची साडेसाती संपणार आहे. मागील साडेसात वर्षात तुम्ही वेगळ्या समस्यांचा सामना केला, संघर्षाचा सामना केला आणि आता त्यातून तुम्ही बाहेर देखील पडणार आहात. त्यातल्या त्यात तुमची रास ही शनिदेवांची रास असल्यामुळे तुम्हाला साडेसातीचा त्रास इतर राशीच्या तुलनेत कमी होतो. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे मकर राशीचा स्वभाव हा आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्याचा असल्यामुळे देखील तुम्हाला साडेसातीचा त्रास कमी होतो. मात्र साडेसाती संपणं हा विषय देखील आनंदाचा आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपणास नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार तुम्हाला या महिन्यात काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव धनस्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे या महिन्यात तुमचे पंचमेश शुक्रदेव देखील त्यांच्या युतीत आहे. राशी स्वामी आणि पंचमेश यांची युती धनस्थानात होणार असल्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात नवीन क्रिएशन, नवीन क्रिएटिव्हिटी, नवनिर्मिती असे काहीतरी योग निर्माण होऊन त्यातून धनप्राप्त होणं हा विषय समोर येतो. साहजिकच या सर्वांचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर होईल. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध संपन्न करणारा असा हा महिना आहे. या काळाचा सदुपयोग करा.
धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे धनेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या धनस्थानात विराजमान आहे. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की तुमचे पंचमेश शुक्रदेव देखील त्यांच्या युतीत आहे. त्यामुळे धनलाभ होणं, धनसंचय होणं, तुमच्या वाणीमध्ये प्रगल्भता येणं, घरी पाहुण्यांचं आगमन होणं, कुटुंबवृद्धी होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होतील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमचे तृतीयेश तृतीयाच्या तृतीयात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब मानली जाते. भावात भावम नियमानुसार या काळात ते अत्यंत प्रबळ झालेले आहे. त्यांचे शुभ प्रभाव या काळात तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. विशेष बाब म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. राहू म्हणजे अटॅचमेंट होय. राहू म्हणजे कोणत्याही परिस्थितीत मी हे मिळवेल. राहू म्हणजे यश होय. इतकंच नव्हे तर राहूला एकविसाव्या शतकातील राजा देखील म्हटलं जातं. त्यामुळे मकर जातक या काळात प्रचंड परिश्रम करणार आहे. तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता या काळात मकर जातकांचं संपूर्ण लक्ष केवळ आपल्या परिश्रमावर राहील. त्यामुळे कळत नकळत कधीतरी घराकडे दुर्लक्ष होणं हा विभाग इथे समोर येतो. मात्र एक लक्षात घ्या की आपण जे परिश्रम करतो ते कुटुंबासाठी करत असतो, म्हणून आधी कुटुंबाकडे लक्ष द्या हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. जसं मी सुरुवातीला सांगितलं की शुक्रदेव तुमच्या धनस्थानात विराजमान आहे, त्यामुळे मागील काळात घेतलेल्या शिक्षणाचा लाभ होणं, योग्य नोकरी प्राप्त होणं, मागील शिक्षणातून व्यवसायाची दिशा प्राप्त होणं, धनप्राप्ती होणं असे विविध विभाग इथे समोर येतात. त्यामुळे हा काळ शैक्षणिक दृष्टीने तुमच्यासाठी अत्यंत उत्तम आहे. जे धनुजातक अकाउंटन्सी, सी ए क्षेत्रात शिक्षण घेत असतील किंवा इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये शिक्षण घेत असाल तर हा काळ त्यांच्यासाठी सर्वोत्तम म्हणता येईल. तसंच मॅनेजमेंट क्षेत्रातील विद्यार्थ्यांना देखील यश प्राप्त होणार आहे. त्यातही तुम्ही एच आर डिपार्टमेंटसारख्या क्षेत्रात असाल तर तुम्हाला वेगळ्याच संधी प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील.
त्यामुळे उत्तम आरोग्याचा लाभ घेत उत्तम परिश्रम करा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. कारण जेव्हा आरोग्य उत्तम असतं तेव्हा तुम्ही कोणत्याही संकटाचा, कोणत्याही परिस्थितीचा धैर्याने सामना करू शकतात, कितीही परिश्रम करू शकतात, त्यातून भविष्यातील अडथळ्यांना कमी करू शकतात. ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता या दोन्ही आघाड्यांवर मकर जातकांसाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. यश प्राप्त करणं, त्यातून समाधान, आनंद प्राप्त करणं हा विषय इथे समोर येईल. मात्र तरीही व्यावसायिक जातकांसाठी अनपेक्षितपणे काही अडथळे निर्माण होऊ शकतात. तुम्ही योजना केलेली नसेल किंवा आधी विचार केलेला नसेल असा एखादा विषय अडथळा म्हणून समोर येऊन उभं राहणं ही समस्या निर्माण होऊ शकते. म्हणून त्या दृष्टीने योग्य काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. एवढी एक बाब सोडल्यास हा काळ तुमच्यासाठी यशाचा आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य स्वतः लाभात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. तसंच लाभेश व्यवसायाच्या स्थानात विराजमान आहे, धनेश धनस्थानात विराजमान आहे. याशिवाय तुमच्या पंचम स्थानात गुरुदेव विराजमान असून त्यांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे. गुरुदेव आणि मंगळदेव यांच्यात लाभयोग घडून येत आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या धनस्थानात विराजमान आहे, जे अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. स्वस्थानापासून पंचम स्थानात विराजमान असलेले कर्म अधिपती तुम्हाला धनप्राप्तीसाठी प्रवृत्त करतील, कारण धनस्थानात जो ग्रह जातो तो आपल्या कारकत्वानुसार धनप्राप्तीची दिशा उघडून देत असतो. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या लाभस्थानात भाग्येश विराजमान आहे, तर तुमचे लाभ अधिपती व्यवसायाच्या स्थानात विराजमान आहे. त्यामुळे लाभ प्राप्त होणं ही बाब स्वाभाविकपणे घडून येईल. तसंच तुमच्या लाभस्थानावर गुरुदेवांची दृष्टी देखील पडत आहे, त्यामुळे देखील तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं.
कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील तीन, अकरा आणि अठ्ठावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील. नऊ, अठरा, सव्वीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्याचा विचार केला असता या महिन्यात मकर संक्रांत येते. आध्यात्मिक दृष्टीने या सणाला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय करू शकतो की ज्याचा लाभ आपल्याला संपूर्ण वर्षभर होत राहील. अर्थात जो उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे तुम्ही केवळ मकर संक्रांतीला न करता संपूर्ण महिनाभर करावा. तर मकर राशीसाठी तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचं पाठ करावे, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना मकर जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुर पुरेशी आहे. पुन्हा नक्की भेटू. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.